श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विद्यार्थ्यांचं मनोरथ पूर्ण करणारी कल्पकता म्हणजेच गुरुमाऊली. विद्यार्थ्यांचं मनोरथ, ज्याप्रमाणे मनातील विचार, भावना व्यक्त करणं आणि गुरु म्हणजे मार्गदर्शक, प्रत्यक्ष शिक्षक किंवा अध्यात्मिक गुरु जे ज्ञान देतात आणि जीवनाला योग्य दिशा देतात ना. थोडक्यात म्हणजे काय, मनोगत म्हणजे एखाद्या व्यक्तीची आतली भावना आणि गुरु म्हणजे त्या व्यक्तीला योग्य मार्ग दाखवणारा आणि घडवणारा मार्गदर्शक. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो विद्यार्थ्यांचं मनोगत, शब्द वेगवेगळे असतात, अर्थसुद्धा वेगवेगळे असतात, परंतु मनातले विचार, भावना आणि दृष्टिकोन पाहायला जर गेलो, आपण सुद्धा शाळेमध्ये होतो, शाळेमध्ये आपण शिक्षण घेतलं, परंतु ते शिक्षण घेत असताना आपल्या मनामध्ये असणारे विचार, आपली भावना आणि आपला दृष्टिकोन काय होता ते आपलं आपल्यालाच माहीत. पहिले बघा, आपल्याला जेव्हा आपण बेंचवर बसायचो तेव्हा आपण आपला मित्र पाहून, आपली मैत्रीण पाहून आपण त्या बेंचवर बसायचो. जो आपल्याशी चांगला असेल त्याच्याजवळ जाऊन बसायचो. परंतु असं होत असताना आपल्या वर्गामध्ये जेव्हा टीचर सर यायचे तेव्हा त्यांचा आपण आदर करायचो, मान राखायचो आणि जे शिकवत होते बघा प्रत्यक्षपणे आपण ते शिकत होतो. परंतु ज्याप्रमाणे आपण विचार जर केला, गुरु म्हणजे मार्गदर्शक, मार्ग देणारे आहेत हो, परंतु आपण त्या मार्गावर चाललो पाहिजे ना. गुरूंचं काम, शिक्षकांचं काम फक्त ज्ञान देणं आहे. आपण किती ज्ञान घेत आहोत हे आपण आपलं ठरवलं पाहिजे.
कारण जीवनाला योग्य दिशा मिळणं खूप गरजेचं आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याने आपल्या शिक्षकांबद्दलच्या भावना व्यक्त केल्या तर त्यांचं ते मनोगत असेल. आपल्याला भाषण द्यायला सांगितलं, बघा सर्वांसमोर बोलायचं आहे, माझे आवडते शिक्षक. ज्यावेळी आपल्याला बघा शाळेमध्ये काही कार्यक्रम असायचे त्यावेळी आपल्या टीचरबद्दल किंवा आपल्या सरांबद्दल, आपल्या गुरुवर्याबद्दल आपल्याला सांगायचं आहे, दोन शब्द बोलायचं आहे, त्याची आपण पूर्ण तयारी करत असायचो. तिथे सुद्धा आपला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास बघा आपण काय करायचो, बरोबर की नाही? आपण आपल्याला पहिली भीती वाटायची, अरे सर्वांना सांगितलंय, आपल्या जेवढे आपल्या वर्गामध्ये होते त्यातले काही निवडक मुलं, काही निवडक मुली बघा प्रत्यक्षात सहभागी झाले आणि त्यांना बोलायला सांगितलं आणि आपलंसुद्धा नाव घेण्यात आलं. मग आपण काय बोलायचं याची आपण पूर्ण तयारी करत होतो, बरोबर की नाही? प्रत्येकांच्या घरोघरी आपण जायचो की बाबा कशी सुरुवात करू आणि कसा शेवट करू, काय बोलायचं आहे, बरोबर की नाही? कारण का आपल्याला उत्तम प्रकारे मार्गदर्शन करणारे गुरुवर्य लाभलेले आहेत, परंतु सर्वांसमोर बोलायचं आहे, त्यासाठी आपल्याला ती लेवल जी आत्मविश्वासाची कॉन्फिडन्स लेवल बघा प्रत्यक्षपणे आपल्या अंगी असली पाहिजे. शाळेतील शिक्षक जे ज्ञान देतात ते गुरुसमान असतात. आपल्याला सर्व प्रकारे बघा ज्ञान प्राप्त होत असतं, परंतु अज्ञान, ज्या प्रकारे ज्ञान आहे तसंच अज्ञान सुद्धा आहे. आई वडील देखील महत्त्वाचे गुरु असतात. प्रथमतः आपले आई वडील ना, मातृदेवो भव सांगितलं, पितृदेवो भव सांगितलं, नंतर आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव. कारण आध्यात्मिक गुरु जो जीवनाचा खरा अर्थ आणि मार्ग दाखवित असतो. आपल्याला लोक मार्ग दाखवणारे आहेत, परंतु बरोबर मार्ग आहे का चुकीचा मार्ग आहे हे सांगणारे ते नाही आहेत. आता सर्वच जण त्या मार्गाने चाललेत म्हणून आपण जर जात असू, आपला मित्र किंवा आपली मैत्रीण बघा त्या मार्गाने जात आहे, आपण सुद्धा जात असू, परंतु त्या मार्गामध्ये चांगलं मार्ग आहे का का वाईट मार्ग आहे हे न पाहता आपण त्यांच्या मागे गेलो, शेवटी काय, बरोबर की नाही?
ज्याप्रमाणे एखाद्या शाळेच्या कार्यक्रमात किंवा एखाद्या निबंधात विद्यार्थी आपले जसे विचार मांडतात, तसंच आपल्याला मनोगत बघा प्रत्यक्षपणे सादर करावं लागतं. आपण विचार जर केला ना, कारण एका शिष्याने गुरुदक्षिणा म्हणून आरसा मागितला, कारण त्याला आपल्या मनातल्या विचारांना आरशात बघायचं होतं. गुरु आणि शिष्य हे जे नातं आहे ना, बघा उत्तमच आहे. कारण गुरूंचं महत्त्व आणि शिष्यांची भक्ती, ज्याप्रमाणे गुरूंचे स्थान खूप मोठं आहे. गुरु हा शिष्याला केवळ ज्ञानच देत नाही, तर त्याला एक चांगला मार्गदर्शक म्हणून जीवनात पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. शिष्य गुरूंची सेवा करत असतो. गुरुदक्षिणा म्हणून तो आरसा मागतो, कारण त्याला आपल्या मनातील विचार आरशात पाहायला मिळाले पाहिजे. ज्याप्रमाणे गुरूंची भूमिका काय आहे, गुरु शिष्याला फक्त शिकवत नाही, तर त्यांच्या मनात काय चाललेलं आहे यावरही त्यांचं लक्ष असतं. कारण शिष्याला समजून घेऊन त्याला योग्य मार्गदर्शन करणं. जसं बघा, एका शाळेमध्ये अनेक मुलं मुली विद्यार्थी विद्यार्थिनी असायचे. असं एका फक्त एक दोन मुलांना शिकवणं नाही, पट सत्तर असेल ऐंशी असेल तेवढं विद्यार्थी विद्यार्थिनींना शिकवायचं, त्यांना समजावून सांगणं ही काळाची गरज आहे. कारण गुरूंच्या मार्गदर्शनामुळे शिष्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडत असतो. आपल्याला जे विषय आवडत असतात त्या विषयांचा अभ्यास करणं आपल्याला खूप सोपं वाटतं, परंतु काही विषय असे अवघड असतात ते आपल्या डोक्याच्या वरून जाते. ते लेक्चर ते बघा प्रत्यक्षपणे अटेंड करायला आपल्याला खूप त्रास होतो. असं का होतं? परंतु मार्गदर्शन करणारा गुरु आहेच ना. परंतु आपण त्याप्रमाणे शिक्षण घेतलं पाहिजे. आपले मनातील विचार बाजूला ठेवून चांगल्या विचारां आणि सकारात्मक दृष्टिकोनातून आपण उभं राहिलं पाहिजे.
गुरूंचं स्थान जसं मोठं आहे तसंच शिष्यांचं स्थानसुद्धा तेवढंच मोठं असणं गरजेचं आहे. कारण ज्ञान सांगणारे आपल्याला असंख्य जण पाहायला मिळतील, परंतु अज्ञान बाजूला काढणारा कोणीही सापडणार नाही. कारण समर्थ म्हणाले, गुरु पाहता पाहता लक्ष कोटी. का सांगितलं? गुरु अनेक आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला गुरु पाहायला मिळत असतात, परंतु सर्वजण ज्ञानच सांगत असतात. आपल्यामध्ये असणारं अज्ञान कोणीही बाहेर काढू शकत नाही. ते फक्त एकच काढू शकतो, ते म्हणजे परमेश्वर. म्हणून भाग दिलेला आहे. विद्यार्थ्यांचं मनोगत पूर्ण करणारी कल्पकता म्हणजेच गुरुमाऊली. जय जय रघुवीर समर्थ.